पावसाळा सुरू झाला असताना देखील मोथा गावात महिलांना हंडाभर पाण्यासाठी पायपीट करावी लागत असून गावाबाहेर 1 किलोमीटर अंतरावर असलेल्या विहिरीतून डोक्यावर पाणी आणावं लागतंय. तसेच घोटभर पाण्यासाठी आदिवासीयांची फरफट होत असून पाणी पुरवठा करणाऱ्या योजना मेळघाटमध्ये कुचकामी ठरत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची हर घर नल योजनेअंतर्गत प्रत्येक घरी नळ देण्याची मागणी महिलांनी केली आहे. इयत्ता पहिलीपासून तिसरी सक्तीची भाषा म्हणून हिंदी नकोच या मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या आदेशाची धुळ्यात अंमलबजावणी करण्यासाठी मनसेच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांच्या नेतृत्वात शाळा व्यवस्थापनांना निवेदन देण्यात आले. तसेच मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी तुमच्यासाठी खास पत्र पाठवलं आहे. या पत्राचा विचार करून आपण आपला अभिप्राय शासनाला पाठवावा अशी विनंती देखील मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी मुख्याध्यापकांना यावेळी केली आहे. यावेळी राज्य सचिव प्राची कुलकर्णी यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा सरचिटणीस अजित राजपूत, संतोष मिस्त्री, जितेंद्र बैसान, दीपक बच्चाव, शामक दादाभाई हे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
काल महाराष्ट्र शासनाने एक अध्यादेश काढला आहे शिक्षण विभागाने आणि त्यामध्ये सुरुवातीपासून पहिलीपासूनच हिंदी हा ऐच्छिक विषय करण्याचा घाट घातलेला आहे आणि कुठेतरी आपली माय मराठी राज्यभाषा जी आपली महाराष्ट्राची मराठी भाषा आहे हिला कुठेतरी डावलण्याचा हा प्रयत्न होत असून कुठेतरी मराठीची गळचेपी करण्यासाठी ही सुरुवात आहे. सन्माननीय राजसाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना याने ह्या घटनेचा आणि ह्या GRचा तीव्र शब्दात विरोध केलेला आहे. सन्माननीय राजसाहेब यांनी काल Patrakar Parishad घेऊन आपलं मत, स्पष्ट मत याबाबत विशद केलेलं असून आम्हा सर्व मनसे सैनिकांना साहेबांनी आदेश दिलेले आहेत की आपण धुळ्यातील प्रत्येक शाळांमध्ये जाऊन आपण माझं जे पत्र आहे, सन्माननीय राजसाहेबांनी पत्र पाठवलेलं आहे, ते पत्र त्यांनी मुख्याध्यापकांना द्यायला सांगितलेलं आहे आणि कुठेतरी मुख्याध्यापकांनी यावर विचार करून त्यांनी आपलं मत, आपला अभिप्राय शासनाकडे मांडायचा आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा हिंदीच्या ह्या ऐच्छिक विषयाला तीव्र शब्दात विरोध आहे. हिंदी आणि कुठली तिसरी भाषा हा पूर्ण भारतात कुठेच नाही आहे, इव्हन गुजरातमध्ये सुद्धा नाही आहे, फक्त महाराष्ट्रात का तो कुठेतरी महाराष्ट्राच्या मनसेला आणि मराठी माणसाला कुठेतरी दाबायचा प्रयत्न हा होत आहे आणि ही बाब मनसे महाराष्ट्र नवनिर्माण सेना कधी खपवून घेणार नाही. जर हा अध्यादेश रद्द नाही झाला तर सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने आम्ही रस्त्यावर उतरून याचा तीव्र निषेध करणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कल्याण ग्रामीणमधील 27 गावांचा प्रश्न ऐरणीवर आला असून एकीकडे 27 गाव संघर्ष समितीकडून या 27 गावांचे स्वतंत्र नगरपालिका करण्याची मागणी पुन्हा एकदा केली जाते, तर दुसरीकडे 27 गावे KDMCतच राहावीत यासाठी न्यायालयात याचिका दाखल करणारे संदीप पाटील यांनी 27 गावे आता निघणार नाहीत असे मत ठामपणे व्यक्त केले आहे. त्यामुळे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या निवडणुका या 27 गावांसह होतात की 27 गावात वगळून होतात याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.
गावं कोणत्याही परिस्थितीमध्ये निघणार नाही. त्याला कारण असं आहे की जेव्हा हायकोर्टामध्ये हे मॅटर चाललं, गावं निघाली म्हणून मी कोर्टात गेलो, त्याच्यावरती एक कोर्टाचा डिसिजन झालं की महानगरपालिकेची कन्सेंट लागते आणि कन्सेंट असेल तरच ती गावं काढतात आहे. आणि त्यावेळेसच तो निर्णय त्याच्यावरती झाला की महानगरपालिकेची कन्सेंट नव्हती, कारण त्यावेळेला प्रशासकीय काल चालू होता आणि त्याच्यामध्ये असं होतं की कोणतेही नगरसेवक नव्हते आणि हा निर्णय त्यावेळीस असणारे आयुक्त म्हणजे सूर्यवंशी साहेब त्यांनी हा डिसिजन दिलेला होता, म्हणून त्यावरती निर्णय झाला की महानगरपालिकेचा कन्सेंट नाही. आणि जेव्हा आमच्या सुप्रीम कोर्टाला जेव्हा ह्या निर्णयाच्या विरुद्ध महानगरपालिका आणि शासन सुप्रीमला गेले, तेव्हा सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा याची आर्ग्युमेंट झाली की खरोखरच कन्सेंट आहे की नाही. त्यावेळीस असं आलं की चीफ जस्टिस तिथले चंद्रचूड साहेब जे होते त्यांनी असं सांगितलं की तुम्ही पुन्हा कन्सेंट घ्या, परंतु तेव्हाही कन्सेंट घेता येत नव्हती कारण प्रशासकीय काल होता. आता प्रशासकीय काल असल्यामुळे असा कोणताच निर्णय होऊ शकत नाही, कारण त्याला महानगरपालिकेची मान्यता लागेल. तर अशा स्टेजला जर मान्यताच नाही तर ही गावं कधीच निघू शकत नाहीत. निवडणूक बघा, आता निवडणुकी जी डिक्लेअर झालेली ही मल्टी मेंबरवरती एक झालेली आहे आणि त्याच्या विरुद्धसुद्धा मी सुप्रीममध्ये आहे. म्हणजे मी सुप्रीमला 2 केसेस हरलो. आता एक क्युरेटिव्हची माझी दाखल करण्याची प्रोसिजर ऑलमोस्ट झालेली आणि तीही दाखल होते. तर ती निवडणुकी सुद्धा सिंगल वॉर्डप्रमाणे व्हावं यासाठीही मी कोर्टात आहेच.
आज खऱ्या शिवसेनेचा 59वा वर्धापन दिन असून त्यानिमित्त डोंबिवली पश्चिमेत शिवसेना शाखेच्या वतीने वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेण्यात आला. शिवसेनेचे रोपटे बाळासाहेब ठाकरे यांनी लावले होते, त्याचा वटवृक्ष झाला आहे. त्यावर दगड मारण्याचे काम काही गद्दार लोकांनी केले. आम्ही जे शिवसेनेचे विचारांचे झाड लावले आहे ते शिवसेनेच्या विचारांचे आणि निष्ठेचे झाड आहे. ते येत्या महापालिका निवडणुकीत फुललेले दिसेल, असेही जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांनी सांगितले.
आज 59वा शिवसेनेचा वर्धापन दिन आहे, खऱ्या शिवसेनेचा वर्धापन दिन आहे. त्याच्यासाठी आज शिवसेनेच्या वतीने वृक्षारोपणाचा कार्यक्रम डोंबिवली पश्चिमचे शहर प्रमुख प्रकाशजी तेलगोटे यांच्या माध्यमातून घेण्यात आला. आज आमचे सर्व शहराचे पदाधिकारी जे उपस्थित आहेत आणि शिवसेनेचं जे रोपटं बाळासाहेब ठाकरे यांनी लावलं होतं त्याचा आज वटवृक्ष झालेला आहे आणि त्या वटवृक्षावरती दगड मारण्याचं काम काही गद्दार लोकांनी केलं होतं आणि आज हे आम्ही जे झाड लावलेलं आहे ते शिवसेनेच्या विचारांचं आणि निष्ठेचं झाड आहे आणि ते आज आपल्याला फुललेलं दिसेल येत्या महापालिकेच्या निवडणुकीत.
आपण जर बघितलं तर.
रत्नागिरी जिल्ह्याला हवामान खात्याचा ऑरेंज अलर्टचा इशारा तसेच संगमेश्वर तालुक्यातील ग्रामीण भागात पावसाचा जोर वाढला असून कुटरे, नांदगाव, गोवळ, पाते, तळवडे यामध्ये पावसाच्या जोरदार सरी सुरू आहेत. तालुक्यातील शास्त्री असावी नदी प्रवाहित पावसाच्या जोरदार सरीमुळे नागरिकांची तारांबळ उडाली आहे.
तळेगाव रोड, धोबी गल्ली, नगर परिषद रोड, नवा बाजार परिसरात गटारीचे पाणी रस्त्यावर आले असून नागरिक व विद्यार्थ्यांना गुडघाभर पाण्यातून मार्गक्रमण करावे लागते. तसेच वारंवार तक्रारींचा पाढा वाचूनही रहिवाशांची बोळवण होत आहे. नवी मुंबईतील तुर्भे येथे दारूच्या नशेत एका मित्राने त्याच्या मित्राची हत्या करून पोलीस ठाण्यात आत्मसमर्पण केले असून तुर्भे पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आबासाहेब पाटील यांनी सांगितले की मृत आणि आरोपी हे दोघे मित्र होते. दोघेही एकत्र राहत होते. अनेकदा दारू पिऊन यांच्यात भांडणे झाली होती. यावेळी दारू पिऊन त्यांच्यात भांडण सुरू असताना आरोपीने मानेवर हल्ला करून त्याची हत्या केली. यावेळी आरोपीला अटक करण्यात आली असून त्याला न्यायालयात हजर केले आणि न्यायालयाने त्याला 23 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
17 तारखेला काल सकाळी 10:30 वाजता इसमनामे सुरेश होनहागा वय 20 वर्ष त्यांना पोलीस स्टेशनला येऊन सांगितले की त्याचा जो मित्र आहे संजय बेहरा वय 22 वर्ष, हे दोघेही राहणार महापे. त्यांनी स्वतः येऊन सांगितले की माझा जो मित्र आहे संजय बेहरा याला आम्ही 16 तारखेला संध्याकाळी 1800 वाजता बावकुळेश्वर धबधब्या मंदिराच्या पाठीमागे जो जंगलामध्ये जो धबधबा आहे त्या ठिकाणी गळ्यावरती कटरने मारून तो त्या ठिकाणी पडलेला आहे, अशी हकीकत सांगितली. तत्काळ आम्ही संबंधित पोलीस अधिकारी आणि स्टाफ त्याच्यासोबत घटनास्थळी पाठवले. त्या ठिकाणी जाऊन खात्री केली तर त्या ठिकाणी आम्हाला एक बॉडी मिळून आली आणि त्यानंतर त्याची ओळख पटवली असता तो संजय बेहराच होता राहणारा. त्याच्या नातेवाईकांना त्याबाबत माहिती देण्यात आली आणि त्यानंतर मग तत्काळ आम्ही फायर ब्रिगेड तसेच FSLची टीम घटनास्थळी बोलून पंचनामा केला आणि जंगलातून आम्ही ती बॉडी हॉस्पिटलला दाखल केली. डॉक्टरांनी त्याला मयत घोषित केले आणि त्यानंतर त्या संबंधित जो आरोपी आहे सुरेश होनागा यांनी कबुली दिल्याप्रमाणे त्याला त्या गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे. माननीय न्यायालयाने त्याची 23 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी दिलेली आहे. हे दोघंही दारू पित होते आणि दारू पिल्यानंतर बऱ्याचदा याच्यापूर्वी त्या दोघांमध्ये आपसापसात भांडणं झालेली आहेत आणि त्याचा त्याच्या मनामध्ये राग होता आरोपीच्या. त्या रागाच्या त्यामध्येच त्यांनी ते त्या दिवशी 16 तारखेला दोघांमध्ये धबधब्याच्या ठिकाणी भांडण झाले होते. त्या रागातूनच त्यांनी ते कटरनं त्याचा गळा चिरून हत्या केलेली आहे. झारखंडचे आहेत. जो आरोपी जो आहे तो क्वारीवरती मशीन ऑपरेटर म्हणून काम करतो आणि जो मयत आहे तो मजुरी करतो. सध्या तरी अजूनपर्यंत माहिती उपलब्ध झालेली नाही.
कल्याण पश्चिम रेल्वे स्टेशन लगत असलेल्या ST stand सध्या उघड्यावर पडले असून बस स्थानकात मोठमोठे खड्डे, त्यात साचलेला चिखल, पाय घसरून पडणारे प्रवासी हे दृश्य रोजचेच झाले आहे. तर दुसरीकडे प्रवाशांच्या म्हणण्यानुसार महिलांसाठी टॉयलेट नाही, उभं राहायला शेड नाही, बस केव्हा येते याची माहिती देणारे स्पीकरही नाहीत. मग या स्मार्ट सिटीचा उपयोग काय?
कल्याण स्मार्ट सिटी प्रकल्पांतर्गत नवीन बस स्थानकाचे काम सध्या सुरू असून मात्र हे काम पूर्ण होईपर्यंत संबंधित ठेकेदारांना या बस आगारात तात्पुरती सोय उपलब्ध करून देण्याचे आदेश दिले गेले आहेत. मात्र या आदेशाकडे सर्रास दुर्लक्ष होत असल्याचे वास्तव्य समोर आले आहे. महिलांना टॉयलेट नसल्याने संताप व्यक्त केला जात आहे. पावसात चिखलातून वाट काढत बस पकडावी लागत असल्याने अनेकजण घसरत असून कपडे चिखलाने खराब होत असल्याच्या तक्रारीने एसटी स्थानकावर दररोज प्रवाशांमध्ये संतापाचे वातावरण असते. यामुळे बस स्थानकावर असलेल्या एसटी कर्मचाऱ्यांना देखील प्रवाशांच्या रोषाला सामोरे जावे लागत आहे. सध्या प्रवासी वर्गाकडून पालिका आणि परिवहन खात्याकडे तात्काळ छपराची व्यवस्था करावी, महिलांसाठी स्वतंत्र टॉयलेट, स्पीकर व अनाउन्समेंट सिस्टीम आणि स्थानकाच्या रस्त्यावर सांडपाणी आणि चिखलावर उपाययोजना करण्याची मागणी करण्यात येत आहे.
काय सांगशील, काय परिस्थिती आहे इकडे?
इथे खूप चिखल झालेत आणि लेडीज लोकांना पण टॉयलेट बाथरूम नाही आहे वॉशरूमसाठी आणि बस पण टायमावर येत नाही. इथं खूप प्रॉब्लेम होतोय, काहीतरी करायला पाहिजे रस्त्यावरचा.
बस पकडताना चिखलामध्ये कपडे घाण होतात किंवा असे पडतात, अशा खूप गोष्ट आहे.
हो, असे खूप दुर्घटना.
काय सांगशील, काय परिस्थिती आहे इकडे?
इथे खूप चिखल झालेत आणि लेडीज लोकांना पण टॉयलेट बाथरूम नाही आहे वॉशरूमसाठी आणि बस पण टायमावर येत नाही. इथं खूप प्रॉब्लेम होतोय, काहीतरी करायला पाहिजे रस्त्यावरचा.
बस पकडताना चिखलामध्ये.
विद्या प्रतिष्ठान बारामती आयोजित एकदिवसीय कार्यशाळा कृत्रिम बुद्धिमत्ता क्षेत्रातील करिअर व संधी या कार्यक्रमाला सुरुवात झाली असून माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार, राज्यसभा खासदार सुनेत्रा पवार, खासदार सुप्रिया सुळे, युवा नेते युगेंद्र पवार हे उपस्थित होते. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, जिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पवित्र आळंदी नगरीतून पालखीचे प्रस्थान होत आहे. राज्याच्या कानाकोपऱ्यातून हजारो वारकरी आळंदीत दाखल झाले असून ज्ञानोबा तुकोबांच्या गजरात वातावरण भक्तिमय झाले आहे. हे वारकरी आळंदी ते पंढरपूर असा सुमारे 250 किलोमीटरचा प्रवास पायी पार पडणार. काही वेळातच संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचे प्रस्थान होईल. वारकऱ्यांचा उत्साह आता शिगेला पोहोचण्याचा दिसतो आहे.